आल्यापासून काही गोष्टी निरीक्षण करतोय. या मंडपामध्ये पंच्याऐंशी टक्के तरुणांची संख्या आहे बाबा. किती टक्के? पंच्याऐंशी टक्के. आणि असा सर्व तरुण जर माझ्या तुकोबाराय ज्ञानोबराय जवळ आला तर उद्या संप्रदायाची क्रांती महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त तरुणांना माझे हात जोडून विनंती गड्यांनो, तरुण पोरांनी दोन गोष्टी माझ्या लिहून ठेवा काळजावर. नाही तुम्हाला जास्त जमलं तरी चालेल, पण जीवनामध्ये व्यसन नका करू. भारताला पाकिस्तानपासून भीती नाहीये, भारताला बांगलादेशपासून भीती नाही, भारताला नक्षलवाद्यापासून भीती नाही, भारताला आतंकवाद्यापासून तर अजिबात भीती नाहीये. भारताला सगळ्यात मोठी भीती जर कशापासून असेल तर फक्त व्यसनापासून आहे. दारू गांजा मत पी यारो, अक्कल गुम हो जाती है, अपने पलों का दाम खर्च के मुंह में मिट्टी आती है. जीवनामध्ये व्यसन नका करू गड्यांनो. तुमच्या सोबत राहणारा मुस्लिम समाज, त्यांचा आदर्श घ्या. त्यांची देशामध्ये पिण्याची टक्केवारी फक्त दोन टक्के. किती आहे? दोन टक्के. आणि तुमच्या आणि माझ्या पिण्याची टक्केवारी जर पाहिली तर पंच्याऐंशी टक्केच्या पुढे गेलोय आपण. किती? आपलं जर एखादं हिंदूचं लग्न असलं, फक्त वरमाय नवरी पेल नसती, नाही तर वरबापाही पेले, नवरदेवही पेले, नवरदेवाचा मामाही पेलेला आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे, देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा, प्रत्येकाने एकत्रित या. अरे मुस्लिमांनी हिरवा झेंडा वर केला तर सर्व मुस्लिम बांधव त्या झेंड्याखाली जाऊन बसतात. बौद्ध समाजाच्या लोकांनी निळा झेंडा वर करू द्या, सर्व बौद्ध बांधव त्या झेंड्याखाली जाऊन बसतात. तुमचा आणि माझा पहिला प्रश्न आहे, कोणता झेंडा घेऊ हाती? बाकीचे झेंडे सोडून द्या गड्यांनो. प्रत्येकाने एका भगवा ध्वजाच्या खाली या. भगवी पताका ही शिवसेनेची नाहीये, भगवी पताका ही बीजेपीची नाहीये. अरे पक्ष जन्माला येऊन शंभर वर्ष झाले गड्यांनो. सातशे वर्षापूर्वीपासून सुद्धा ज्ञानोबराय तुकोबरायच्या खांद्यावर जी पताका आहे ती भगवी आहे. म्हणून आपण सर्व वारकरी संप्रदायाच्या पताकेखाली सर्वांनी या, अशी सर्वांना विनंती आहे. आणि जाता जाता सर्वांना विनंती करायची, प्रत्येकानं आपल्या आई वडिलांची सेवा करा. मी नेहमी कीर्तनातून सांगतो, पैसों से खाना मिल सकता है, पैसों से भूख नहीं मिल सकती. पैसों से किताबें खरीद सकते हो, पैसों से ज्ञान नहीं खरीद सकते. पैसों से अच्छा बिछाना खरीद सकते हो, पैसों से नींद नहीं खरीद सकते. उसी तरह पैसों से बहुत अच्छी बीवी आप लोगों को मिल सकती है, लेकिन पैसों से एक बात इस बाजार में नहीं मिलती, उसे माँ बाप कहते. म्हणून सर्वांना माझे हात जोडून विनंती आहे, प्रत्येकानं आपल्या आई वडिलांची सेवा करा. आई माझी कीर्तनात म्हणायची गरज नाही बरं बाबा हे, पण हे म्हणल्याशिवाय लोक पाकिट देत नाही म्हणून म्हणावं लागतं. नाही तर मी सांप्रदायिक पद्धतीने चांगलं कीर्तन करू शकतो. आईची त्या विषयाचा पिंगळा माझी आई मरेस तर सोडत नाही महाराज लोक मला. मी मेल्यानंतर सुद्धा दसऱ्याविधी लोक म्हणतील याला मुक्ती मिळण्यासाठी एकदा आईचं गीत म्हणा. कठीण काळा झालाय. आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार, तळपत्या उन्हात आणि रखरख त्या रानात राहिली समाजा साथी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी गडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन. आई देवापासी मी ग, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून प्रत्येकाला माझे हात जोडून विनंती करेन, प्रत्येकाने आपल्या आई वडिलांची सेवा करा, धर्माची सेवा करा. सर्व तरुण मित्रमंडळी, तुम्ही एवढ्या आनंदानं हा उत्सव करता, म्हणून सर्व ग्रामस्थ पंचक्रोशीतील मंडळीला विनंती आहे, एकदा तरुणांसाठी प्रेमानं टाळी वाजवा महाराज. वा, ज्यांनी हे कीर्तनाचं सौजन्यपद घेतलं, नव तरुण मित्र मंडळ खाडीपट्टा चिपळूण यांच्यातर्फे ही आजची सेवा आहे.